Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण गावरान पद्धतीने वांग्याची भाजी करणार आहोत. तर इथे मी एक पाव काटाळ वांगे घेतलेले. जर याच्यापेक्षा तुम्हाला काटाळ वांगे भेटले तर ते घ्या. आता हे काटाळच वांगे आहे, पण याच्यापेक्षा पण जे खूप जास्त काटे असतात ना ते वांगे जर घेतले तर भाजीची टेस्ट अजून छान लागते. तर इथे मी हे सर्व वांगे स्वच्छ धुवून आणि चार भागामध्ये ते कट करून घेतले. तर इथे मी हा व्हिडिओ केलेला नाही, कारण हे तर सर्वांनाच माहिती आहे की आपण या भा पद्धतीने इथे कट करून घेतो. तर इथे आपल्याला लागणारं साहित्य बघा. तर इथे मी घेतलेले खोबरं स्लाइस करून, शेंगदाणे, थोडे धने घेतलेले, परत आपण इथे कोथिंबीर घेतलेला आहे, एक चम्मच घेतलेले मी कराळं, हिरवी मिरची आणि लसण आणि इथे दोन कांदे. तर हे मी अगोदर दोन कांदे छानपैकी गॅसवरती भाजून घेतलेले. आपल्याला काळ्या मसाल्यातलं वांगं करायचं आहे, त्याच्यामुळे मी इथे छानपैकी ते हे अगोदर भाजून घेतले. परत आपण याला भाजणार आहोत. तर तुम्हाला सांगते मी मसाला भाजायची पण एक पद्धत आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर चला आपण करूया आता मसाला भाजायला सुरुवात. इथे आपल्याला सगळ्यात पहिले खोबरं भाजून घ्यायचे आणि खोबरं हे आपल्याला छानपैकी लालसर क कलर येईपर्यंत इथे भाजून घ्यायचं. आता इथे आपण याला छानपैकी ते भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी इथे आपल्याला खोबऱ्याला कलर आलेला आहे. आता इथे आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे नंतर. इथे आपल्याला घरगुती मसाल्याचाच वापर करायचा आहे, आपण इथे बाहेरचा मसाला वापरणार नाही आहे. तर आता इथे आपण याला छानपैकी परत भाजून घेऊ. अगदी कमी वेळेत इथे आपले भाजून तयार होतात. आणि आता टाकून घ्यायचे आपल्याला इथे हिरव्या मिरच्या. इथे हिरवी मिरची आपण आपल्या अंदाजानुसार घालायची, तिखट असेल तर थोड्या कमी घालायच्या आणि जर तुमची तर चालत नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता, कारण कोणते छोटे बाळ असतात त्याच्यामुळे त्यांना तिथं चालत नाही. तर आता आपण हा मसाला इथे छानपैकी परत भाजून घेणार. तर हा मसाला आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे, खूप घाई करायची नाही आपल्याला इथे, कारण आपल्या मसाल्यावरतीच आपल्या भाजीची ही टेस्ट असते. आणि नंतर इथे टाकून घ्यायचं आहे आपल्याला धने आणि कराळ. कराळ हे सहज आपल्याकडे उपलब्ध असतं किंवा किराणा दुकानामध्ये दुकानामध्ये आपल्याला मिळून जातं. याच्यामुळे ना आपल्या भाजीला टेस्ट छान येते, त्याच्यामुळे ते आपण थोडंसं कराळ टाकून घेतलेले. याच्यामध्ये तुम्ही थोडेसे डाळवे पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी ठेवूनच इथे सर्व मसाले भाजून घ्यायचे. आणि आता आपण सगळ्यात शेवटी ते टाकून घेणार आहोत लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. हे आपल्याला भाजून घ्यायचं नाही इथे कोथिंबीर वगैरे, फक्त आपण इथे याला गरम करून घेणार आहोत आणि गॅस बंद करून घ्यायचा आपण.
घेते सर्व आपल्याला इथे आता थंड करून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी परत आपल्याला इथे कांदा भाजून घ्यायचा आहे. आपण हा जसा कांदा गॅसवर भाजला होता पण इथे परत आपण भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटेल हा जळेल पण हा जळत नाहीये, तर परत इथे आपण भाजून घेऊया याला. आता हा कांदा आपण इथे भाजून घेऊ. तर तुम्ही बघू शकता हा कांदा फक्त बाहेरून जळतो, आतून तसंच राहतो, त्याच्यामुळे इथे आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण हा कांदा पण इथे काढून घेऊ आणि मसाला हा थंडा करून घेऊ. मध्ये मसाला टाकून भाजलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि सर्व आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे आणि अगदी बारीक करायचं. इथे आपल्याला सर्वप्रथम पहिले बिना पाण्याचा मसाला काढायचा आणि नंतर पाणी ॲड करून आपण इथे अगदी बारीक पेस्ट करायची. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी बारीक पेस्ट केलेली आहे मी. आता ही पेस्ट आपण काही याच्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे थोडीशी आपल्याला काढून घ्यायची आणि बाकीचा मसाला आपल्याला तसाच ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे शिल्लक मसाला झाला असेल तर तुम्ही हा स्टोअर पण करू शकता. तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत गरम मसाला आणि याच्यामध्ये आपण टाकणार फक्त कलरिंगसाठी तिखट. हे तिखट नाही आहे, आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यामुळे मी ते थोडंसं तिखट टाकून घेते. आणि इथे आपण आता छानपैकी ते मिक्स करून घेऊ आणि चवीनुसार याच्यामध्ये परत मीठ घालून घेणार आहोत आपण. इथे हा सर्व मसाला आपल्याला इथे एक संघ करून घ्यायचा आहे आणि आपल्या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकते आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण इथे परत मिक्स करून घेणार आहोत आणि वांग्यामध्ये भरून घ्यायचा आपल्याला मसाला. हा मसाला आपल्याला आतून भरून घ्यायचा आहे कारण खूप छान लागतो त्या पद्धतीने जर आपण हे मसाला आतून भरून घेतला तर. तर आपण हाताने किंवा चमचने भरू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी हाताच्या साहाय्याने हा मसाला इथे भरून घेते. आता पूर्ण वांग्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे, कारण मग असं पूर्ण मसाला भरला गेला तर टेस्ट छान लागते, त्याच्यामुळे या पद्धतीने आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व वांग्यामध्ये आता मसाला भरून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला सर्व मसाला भरून घ्यायचा आहे वांग्यामध्ये. तर तुम्ही बघू शकताय. तर या पद्धतीने आता इथे आपण आता गॅसवरती कढई ठेवणार आहोत. मी आता आपल्या कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जिरं आणि मोहरी टाकायची, पण तेल गरम झाल्यानंतरच इथे आपल्याला जिरं आणि मोहरी ॲड करून घ्यायची आहे. तर आता इथे आपल्याला मोहरी आणि जिरं छानपैकी फोडून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपली इथे मोहरी फुटल्यानंतर आपण इथे जिरे ॲड करू. तर आता याच्यात आपण टाकणार जिरे आणि इथे आपल्याला टाकून घ्यायचे आता वांगे. तर मी इथे आता सर्व वांगे टाकून घेतलेले आणि वांगे टाकताना आपल्याला थोडंसं गॅसच्या दूर राहायचं, कारण ते अंगावरती उडू शकतात. तर आता आपण हे दोन मिनिटांसाठी इथे छानपैकी इथे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आपल्याला वांगे साईडने छानपैकी ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आपल्याला कमीत कमी इथे पाच मिनिटं लागतात हे वांगे फ्राय करण्यासाठी. तर याच्यावरती आपण आता झाकण ठेवून देऊ. तर आता इथे आपलं ह्या मसाला छानपैकी ते वांगे कमीत कमी वीस टक्के ते शिजून झालेले आपले मसाले परत शिजणार आहे. आता इथे मी टाकून घेणार थोडीशी हळद, खूप जास्त हळद नाही घालायची आपल्याला, इथे थोडीशी हळद घालून घ्यायची. आणि आपला जो मसाला उरलेला होता तो इथे आपण टाकून घेणार आहोत. आता हा मसाला आपल्या इथे तेल सुटेपर्यंत हा इथे आपल्या वांग्यामध्ये याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी सर्व मसाला इथे टाकून घेते. आपण ही काळ्या वाटणातली भाजी करत आहोत, जशी गावाकडे केली जाते त्याच पद्धतीने मी ती भाजी करत आहे. आता हा मसाला आपण इथे छानपैकी परत तेल सुटेपर्यंत इथे आपल्याला पाच मिनिटांसाठी इथे फ्राय करून घ्यायचा आहे. आणि इथे आपले नव्वद टक्के जवळपास वांगे शिजून तयार होतात या पद्धतीने. खूप जास्त वांगं शिजवायचं नाही आपल्याला, खूप जास्त गाळ वांगं जर शिजवलं ना तर त्याची टेस्ट छान लागत नाही. आता याच्यावरती आपण परत झाकण ठेवून देऊ. तर इथे आपले मसाला छानपैकी तेल सुटले तुम्ही बघू शकताय. तर इथे आपण आता पाणी ॲड करू. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला तयार केला त्याच याने पाणी टाकून घेते. तर इथे आपल्याला बघायचं आहे की आपल्याला आपली ग्रेव्ही कशी हवी, त्यानुसार इथे आपण पाणी ॲड करून घेणार आहोत. तर इथे मी थोडं पाणी टाकून घेते, कारण ही भाजी थंड झाल्यानंतर घट्ट होती, त्याच्यामुळे इथे मी थोडंसं शिल्लक पाणी घालते. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने ते ग्रेव्ही झालेले. थोडंसं अजून पाणी टाकून घेते मी. जवळपास इथे आपले ऐंशी टक्के वांगे पण शिजून तयार झालेले. तर तुम्ही बघू शकता आता इथे फक्त आपल्याला दोन मिनटं लागणार आहे ही भाजी शिजण्यासाठी. तर इथे आपल्याला थोडंसं मीठ लागणार आहे, तर इथे मी थोडंसं मीठ घालून घेते. आपण तसं अगोदर मसाल्यामध्ये टाकलंच होतं, पण थोडंसं मीठ घालून घेते, थोडं कमी असल्यामुळे. तर इथे आपली वांग्याची भाजी शिजून तयार झालेली आहे. तर इथे आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. आणि आता तुम्ही बघू शकता ही ग्रेव्ही, तर इथे थंड झाल्यानंतर ती अजून घट्ट होती. तर बघू शकता तुम्ही इथे आपलं वांगं किती छानपैकी शिजलेलं आहे.
बघा, आता गरम असल्यामुळे आपल्याला हातात घेता येत नाही, पण इथे आपलं कारण इथे खूप जास्त गाळ वांगं शिजवून घ्यायचं नाही आपल्याला, कारण जास्त गाळ वांगं शिजवून घेतलं तर त्याची टेस्ट लागत नाही. त्याच्यामुळे इथे आपल्याला नव्वद टक्केच ते वांगं शिजवून घ्यायचं आहे. काळ्या मसाल्याचं वांगं आपलं तयार झालेलं आहे. तर बघा तुम्ही छानपैकी इथे आपल्या याला तरी पण आलेली. तर आता आपल्याला गॅस बंद करू आणि तुम्हाला मी थोडं थंड झाल्यानंतर दाखवते की आपली ग्रेव्ही कशी होते. आपली भाजी थंड झाल्यानंतर किती छानपैकी ते तरी आलेली आहे आणि अगदी आपल्याला ज्या टेक्स्चरमध्ये हवी होती त्या टेक्स्चरमध्ये आपली ग्रेव्ही तयार झालेली. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.